तुम्हारे हिसाब से देखो हे आहे.
आता पोचल्यासारखं थोडं वाटतंय, दोन किलोमीटरचा ट्रेक करून. हे बघा इकडचे रस्ते बघा कसे असतात. म्हणून आकार स्टार्ट. तो नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर आज आपला मनालीतला चौथा दिवस, भाऊ चौथा आहे ना आज, तिसरा चौथा जे काय आहे ते आहे. आणि आपण या टेंटमध्ये राहत होतो आणि आता सध्या चालू आहे नाश्ता करायला. तर हा पूर्ण व्ह्यू आहे टेंटच्या इथला, खूप भारी वाटतंय. त्यामुळे जाऊ आता नाश्ता करायला. आणि आज मस्त शॉल बिल घेतले मी, फोटो वोटो काढूया आज पद्धतशीरवाले. सो आता आम्ही नाश्ता करायला आलोय, मी आणि भाऊच आहे, बाकी कुणाल आणि अनिकेत फ्रेश होत आहेत. आणि नाश्त्याला बघा आज बुर्जी, पराठा, दही, चाय आणि समोर व्ह्यू बघा नाश्ता करताना, खूप मस्त असा व्ह्यू आहे, रिअली ऑसम. चला तर आता आपण चाललोय खाली, जिथे मग अशी नाश्ता करताना मी रिव्हर दाखवलेली त्या साईडला चाललोय तिकडे. आता अनिकेत आणि कुणाल पण आलेत दोघं पण, जाऊ आता खाली. आणि टास्क कंप्लीट करून आलो आम्ही इथे. अरे मोठं सटकताय ते दगडांवरून, हे बघा. नाही हे. चला तर मित्रांनो, आपला इथे एक नाईटचा स्टे होता आणि आता आपण चाललो इथून दुसरीकडे. आज आपला पूर्ण ओव्हरनाईट धर्मशाळेला जायचा प्रवास आहे आणि आता आपल्याला इथून चेकआउट करायचा आहे. हा आपला पहिला स्टँड होता, मस्त खूप सारा चांगला व्ह्यूज होता इथून, जेवण पण मस्त, सर्व सर्व मस्त होतं. आणि आपल्याला आता बॅग वरती घेऊन जायचे, because तिकडे वरती बस लागल्यात, तिकडे वरती बॅगेत बॅगा न्यायच्याच, बसमध्ये टाकायचं. चल ना बाबा फटाफट, या पोरचा नुसता टाइमपास असतो. चल आणि आता व्हिडिओ बंद करतो, नाही तर फुगायला होईल मला. आता बॅग नेतो वरती. सो गाईज, बघा त्या साईडला खाली आमचा कॅम्प होता आणि तिथून आता जस्ट बॅगावरती उचलून इकडे आलो, बसमध्ये वगैरे बसलो आणि इथून आता आपल्याला जायचं आहे. भाऊ कुठे रे? मणिकरण साहेब टेम्पल. मणिकरण टेम्पलला जायचं आहे आता आपल्याला. या बसमध्ये आहे आता आम्ही जस्ट. Let's go. So आता बसमधून तर आम्ही उतरलो. इथून आम्हाला सांगितले पंधरा वीस मिनिटावर चालत जायचं आहे, कारण वरती बस नाही जात आहेत. खूप सारे चढण आहे तिकडे आणि वन वे रोड आहे पूर्ण. वाट लागते गाडी चालवणाऱ्यांची पण आणि गाडीत जे बसले आहेत त्यांची बघून पण, कारण खूप डेंजर डेंजर वाले रोड आहे तिकडे. बघा, आपण तरी मी काय काय रस्ते शूट नाही केलेत, कारण मला स्वतःला बघून भीती वाटत होती त्याची, म्हणून घरच्यांना नाही ना दाखवू शकत आपण, त्यामुळे मी नाही शूट केलं कुठे. एक किलोमीटर आणि थोडासाच चाललो पण फुगलोय, कारण थंडी आहे, श्वास घेताना थोडा त्रास होतो, त्यामुळे फुगलोय, पण मज्जा पण येते थोडा. हो, हे बघा इकडचे रस्ते बघा कसे असतात, म्हणून आमच्या बसवर मी वरती आणलीच नाही गाडी, रिस्क आहे बाबा. हे बघा फुल खतरनाक. आता पोचल्यासारखं थोडं वाटतंय दोन किलोमीटरचा ट्रेक करून. हे बघा, कारण इथे लिहिलेलं आहे ही पार्किंग आहे वाटतं ह्याची. सो फायनली गाईज आता आपण पोचलेलो आहोत अं, मणिकरण भाऊ काय टेम्पल, मणिकरण टेम्पल गुरुद्वारा. माझं सॉरी काहीतरी चुकत असेल तर मला. आपण तिथे पोचलेलो आहोत, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, आणि त्या ज्या वाफा येत आहेत ना समोरच्या, त्या गरम पाण्याच्या कुंडामधल्या वाफा आहेत त्या. आणि ही नदी मस्त वाहते, खूप भारी असा नजारा दिसतो इकडे बघा. हो हो, अमेझिंग अमेझिंग, खरंच खूपच मस्त.
सो गाईज, ही गरम पाण्याची कुंड आहे, यातून पूर्ण वाफा लागतात अंगाला. खूप मला माहित नाही तुम्हाला काही दिसतंय का नाही. ए भाऊ, गरम पाणी आहे.
बरोबर बरोबर, मस्त.
कुणाल, काय काय टच केलंस, कसं वाटलं?
वाफा येतात वाफा. हो मग
हे बघा, मला समजत नाही तुम्हाला दिसेल का नाही ते, बट हे गरम पाण्याचं पूर्ण कुंड आहे. खूप बेकार वाल्या वाफा येतात, कॅमेरा दिसत आहेत का नाही समजत नाही, कारण की लाईट नाही आहे त्यामुळे.
चालून चालू करूया
सो गाईज, आता आम्ही शूज ठेवले तिथे शूज शूज हाऊसमध्ये आणि इथून आतमध्ये चाललोय. इथे थोडं पंजाबी लँग्वेजमध्ये लिहिलंय, त्यामुळे काही समजत नाही. सो बघू आता. आता जस्ट दर्शन घेऊन आलोय वरतून, कारण त्या साईडला वरती आहे गुरुद्वारा आणि वरती कॅमेऱ्यात रेकॉर्ड करायला अलाउड नाही आहे, त्यामुळे फक्त दर्शन घेतलं आणि जस्ट आलो खाली. आणि इथे अजून बघूया परिसरात अजून सारी मंदिरं आहेत खूप सारी, ते बघूया. आणि गुरुद्वारातून बाहेर आलं का बॅक साईडला तिकडे शिव मंदिर आहे, तिथे आम्ही चाललोय आता. चल भाऊ, चल, माझी फ्रेम नको घेऊ, चल. आणि पाणी बघा, नॅचरल हॉट वॉटर.
त्यांनी केलं ते आंघोळ.
आणि इथे शिव मंदिर आहे समोरचं. तो हे चण्याची पिशवी आहे जी इथे भिजत घालायची, ते दाखवतो तुम्हाला. आणि ती बॉईल झाल्यावर बघा दिसेल बाहेर आली की. सो गाईज, आम्ही दर्शन वगैरे घेऊन आलो आता आणि खूप मस्त असा नजारा दिसतो इकडे बाहेर. हे बघा, खूप मस्त वाटतं इकडे. हे बघा, आणि त्या साईडला ते पण गरम पाण्याचं कुंड आहे, तिथे सर्व आंघोळ वगैरे घेतात, म्हणून तिकडे नाही जाते. आता या शिड्यांनी आपल्याला वरती जायचंय. बसच्या इथे मला वाटतं जवळजवळ दीड दीड दोन किलोमीटर लांब असेल ना बस.
मित्रांनो, आपल्यासोबत स्कॅम झालाय. आम्ही पहिल्यांदा येताना ना असं गोल फिरून आलो, पण आता मग जाताना सरळ रस्ता कळलाय.
हे बघा, सरळ रस्ता आहे हा.
कारण की जो होता काम.
आणि मला वाटतं दीड दोन किलोमीटर लांब जायचं आपल्याला चालत आता. चला, let's go. Guys, इकडचे रस्ते बघा किती भारी आहेत. काय काय ठिकाणी तर साईडला हेच नाहीये, डायरेक्ट तुटलेला फुटलेला रस्ता आहे. कुणाल भाऊ, तुला काय वाटतं असे रस्त्यांना बघून?
मी पहिले तर विचार केला होता बाबा ते रील्स वगैरे बघून की आपण पण असं बाईक घेऊन बुलेट घेऊन कुठेतरी जायला पाहिजे.
हिमालयन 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 घेऊन
पण आता हे रस्ते बघितल्यानंतर बाबा फक्त दोन मिनिटं फोटोसाठी मी कुठल्या पण बाईकवर बसीन, पण गाडी घेऊन अजिबात इथे येणार नाही बाबा. एवढा कानाला खडा बाबा, खूप खतरनाक रस्ते.
खतरनाक खतरनाक रस्ते ते बघा.
ड्रायव्हर लोकांना पूर्ण सलाम सलाम.
हे बघा, फुल डेंजर रस्ते, फुल. सो आता आम्ही निघालो इकडून मणिकरण टेम्पलवरून आणि आता आम्ही जाणार आहे कसोल मार्केटला. चलो, let's go. So आलो आता आम्ही मार्केटमध्ये आणि मार्केट चालू झालंय. हे बघा, इकडे मार्केट आहे पूर्ण. म्हणजे पुढूनच मार्केट चालू झालं, पण आम्ही इकडे आलोय थोडं या साईडला, कारण पुढे जास्त काय नव्हतं. सो बघा, इथे काय दिसतंय आता तेच. सो आता मार्केट वगैरे सगळं फिरून आलो आम्ही कसोलचं आणि सामान वगैरे इथे ठेवलंय जे घेतलंय ते. आणि त्या साईडला पण थोडं सामान आहे. आणि कुणाल गेला वॉशरूमला आणि अनिकेत आपला मेडिकलमध्ये बॅग विसरून गेला, त्यांनी शॉल वगैरे घेतली त्यांनी. सो आता आलो आम्ही लॅपिनोज पिझ्झामध्ये आलो आहे, तर पिझ्झा वगैरे ऑर्डर करतो, खातो आणि पटकन निघायचं आहे, कारण आपल्याला पूर्ण ओव्हरनाईट जर्नी करायची आहे. आज धर्मशालाला जायचं आहे, त्यामुळे आपल्याला थोडंफार तरी खावं लागणार आहे. उपाशी राहून तर चालणार नाही आहे. सो काय नाही, बस जर्नीमध्ये कायम सोबत राहा. मी काय बडबडतोय मला पण समजत नाही आहे. सो गाईज, पटापट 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 ओपन करूया आता फटाफट. आपण करू पण. हा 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 हा, दाखव. वा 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 वा, फटाफट फटाफट खाऊया आणि निघूया आता.